हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसं आहात? आमची गाडी झाली फेल. बघा, इथं गाडी लागली आहे. मी एक बसमध्ये आलो होतो, पण गाडी फेल झाल्यामुळं आम्ही थांबलो आहे. माहीत नाही आता दुसऱ्या गाडीमध्ये एंट्री होती का नाही, कधी येते काय येते. ते इथं सगळे बघू शकता. पुरं डोंगर आहे. इकडं गाडी फेल झाली. इथं सगळे उतरले गाडीतून. हे घाटामध्ये घाट आहे, घाटामध्ये फेल झाली गाडी. इकडं हायवे, पूर्ण डोंगर आहे दोन्ही साईडला. तर आम्ही चाललो होतो गावी. गावी म्हणजे आता त्याचा मी काही आता सांगत नाही काय, पण मी तर इथं बस थांबली. तर आता किती वेळ लागतो आणि काय लागतं माहीत नाही. आम्ही चाललो आता कोपरगावला थांबणार. कोपरगाववरून मग उद्या पिंपराळ्याला जाणार. तर व्हिडिओ बनायचं कारण असं, तर ज्या दिवशी आम्हाला दिवाळीला ज्यांच्या इथं जायचं होतं, माझ्या मावशीच्या इथं, सख्या मावशीच्या इथं, सख्खा मावस भाऊ माझा ऑफ झाला, त्याच्यामुळं आम्ही काही त्यांच्या घरी दिवाळीला गेलो नाही. पण आता आम्ही मौतीला पण नाही जाऊ शकलो. तर आम्ही तिकडं जायला निघालो, कारण आम्हाला गेलो असतो तर मौतच भेटले नसते. आणि आम्हाला खास करून दिवाळीलाच जायचं होतं, त्यांच्याच घरी जायचा प्लॅन केला होता. आणि नंतर असं अचानकच असं माहीत झालं, म्हणून आम्ही चाललो आता दहाव्याला चाललो आता. तर इथं गाडी फेल झाली. साहेब आमच्या येत आहे. गाडी फेल झाली. <laughs> सांगा काहीतरी, गाडी फेल कसं काय झाली? गाडी गाडी चालवायला बसायचं होतं.
गाडी फेल झाली.
हां, पण मग काय आता दुसरी गाडी येऊस तर आम्हाला वेट करावं लागणार इथं ना. कधी येते माहीत नाही गाडी, कधी येणार आम्ही. बॉटल नव्हती काही.
कशाला पाहिजे? गाडी यायला टाइम लागेल, खाऊन झोपून घेतो परत.
हां, आपण व्हिडिओ बनवून घेतो.
व्हिडिओमध्ये पण दुसरी टाक ना.
अशी लावा लागेल. तर इथं घाटामध्येच पंक्चर झाली गाडी. पंक्चर म्हणजे फेल झाली. तर बघू आता चाललो आम्ही डाव्या, म्हणजे डाव्याला चाललो, कारण सक्का मावशीचा मुलगा म्हणजे माझा भाऊ ऑफ झाला. तर दिवाळी, त्याच्यामुळं दिवाळीला मी गेले नाही त्यांच्या इकडं.
त्यांच्या जिथं जायचं होतं मी, कारण आता कमीत कमी झाले 20-25 वर्ष झाले मी तशी त्यांच्या घरी गेले नव्हते ना कोणत्या भावाच्या लग्नाला किंवा असं भेटायला. तर आता मी ठरवलं होतं, आम्हीच ठरवलं होतं गाडी करून जायचं सगळ्यांनी. पण मग ज्या दिवशी समजा शनिवारी आम्हाला रात्री निघायचं, तर त्याच्या आधीच असं ऐकायला भेटलं अचानकच, तर आमचं जायचा प्लॅन कॅन्सल झाला. आणि म्हणलं मग जाऊन बी काय फायदा नाही, त्याच्यामुळं मग आम्ही चाललो आता. दहावा आहे, 5 तारखेचा दहावा आहे, तो आम्ही चाललो दहाव्याला 5 तारखेला. म्हणजे आता कोपरगावला जाणार, कोपरगाववरून मग पिंपराळ्याला जाणार, पिंपराळ्यावरून मग मालेगावला जाणार. तर मालेगावचं थोडं पुढं आहे, तर आम्ही जाणार व्हॅनवरूनच जाणार आम्ही. तर बघू आता. गाडी गरम पण होत होती, AC गाडी पण AC पण नव्हतं चालत गाडीमध्ये आणि काहीच नाही. म्हणलं चला आता इथं भेटला थोडा टाईम तर मग व्हिडिओ पण बनवून घ्यावा आणि तुमच्या संग बोलून पण घ्यावा थोडंसं. तर बोलायला पण मला टाईम नाही भेटला आणि मी व्हिडिओ पण टाकला नाही. 2 दिवस झाले व्हिडिओ माझा पडलाच नाही, कारण दिवाळी केलीच नाही. दिवाळी तर तशीच पण मी करत नाही दिवाळी, म्हणून काही व्हिडिओ पण नाही टाकला. म्हणलं हा हा व्हिडिओ टाकावा म्हणलं आता, त्याच्यामुळं मग संध्याकाळ होईना आता जायला.
घे बाटली घे.
बाटली भेटली, बाटली माझी फेकून दिली खाली. म्हणजे पाणी प्यायची बॉटल होती, मला पाहिजे होती, ती बॉटल टाकली खाली. तर बघा आता हवेलाच आहे. आणि बरं झालं आता इथं इतकं म्हणजे उभं राहिलं तरी सावली आहे बाजूने, आजूबाजूने डोंगर आहे ना, त्याच्यामुळे इतकं काय गरम होत नाही आहे. चौकून डोंगर आहे आणि लोकेशन बी चांगलं आहे बघा इथं, मस्त असं. आणि मला त्या गोष्टीचं दुःख पण आहे का अचानक सगळ्यात लहान भाऊ होता तो ऑफ झाला, तर काय करणार आता.
हा, ठीक आहे काय म्हणते
गाडीवाल्याला फोन केलाय आता, तर गाडी घेऊन येते आता. तर माझे मिस्टर आणि आम्ही दोघं चाललोय, मुलांना काही घेऊन नाही जाते, कारण लहानी मुलगी परत 5-6 दिवसांनी परत गावी जाणार आहे तिच्या कामासाठी, त्याच्यामुळं म्हणलं चला आज थोडासा एक ब्लॉग टाकावं म्हणलं, तुम्हाला माहिती पाहिजे. पुरी डिटेल तर नाही देत मी माहिती, पण कधी कधी मला टाईम भेटला मेन मेन डिटेल तर देते. माझं व्हिडिओ तर आम्ही दोघंच चाललो आता, तर आम्ही पोहोचू 7-8 वाजेपर्यंत पोहोचू, जर गाडी लवकर भेटली दुसरी तर.
बर. हा ठीक आहे, करून दे. हा करून दे मला करून दे. उद्या सकाळीच निघणार मी लवकर.
चला, पुढचा व्हिडिओ बघू कधी बनतो कधी नाही, कारण पुढचं मी दाखवेन तुम्हाला, कारण भावाच्या इथं पण थांबणार आहे, तर तो पण येणार भाऊ, त्यावेळेस बघू आता काय होतं ते. कारण माझ्या मावशीचे तीन मुलं, तीन मुलं आणि एक मुलगी होती, एक नाशिकला राहते.
बस किती लिमिट असतं.
आली दुसरी बस, आता बघ तो चालले पळून. <laughs> तर ही पण नाही थांबली. आता बघू दुसऱ्या बसमध्ये चान्स भेटतो का काय. एवढे बसमधले लोक उतरले, तर पूर्ण बसमधले अर्धे बसले बसमध्ये आणि अर्धे आहे. चला तर यूट्यूब फॅमिली, चला बाय बाय, टाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायलाच भेटेल, तर व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब और लाईक नक्कीच करा.